shreeswamismarth. सुखी राहण्यासाठी करावयाचे काही उपाय. सुखी राहण्यासाठी हे उपाय सर्वांनी करावे. एक. मुख्य दरवाजा जेवढा सुशोभित करता येईल तेवढा करावा. मुख्य दरवाजावर कोणत्याही देवी देवतांचे फोटो लावू नये, फक्त शुभ चिन्हे लावावीत. उंबरा हा लाकडाचा असावा, नाही तर मार्बलचा चालेल. मधोमध लक्ष्मीचे पावले लावून तिची दररोज आतून पूजा करावी. तसेच घरात स्वच्छता ठेवावी. मुख्य दरवाजा पूर्ण उघडता येईल असा असावा. दरवाजामागे कॅलेंडर लावू नये. तसेच कोणत्याही अडथळा ठेवू नये. दरवाजासमोर कोणताही अडथळा असू नये. दोन. स्त्रियांनी सकाळी लवकर उठून आंघोळ करून हळद कुंकू लावून उंबरठ्याचे पूजन करावे. दोन रंगाची रांगोळी काढावी व नंतर तुळशीला पाणी घालून हळद कुंकू व्हावे आणि नंतरच स्वयंपाक खोलीत जाऊन पुढच्या कामाला सुरुवात करावी. सकाळ संध्याकाळ उंबरठ्याच्या दोन्ही बाजूला तुपाचा दिवा लावावा. तीन. स्त्रियांनी सोळे ओळे पाळावे. स्वयंपाक मनापासून करावा. सर्व सण पारंपरिकरित्या साजरे करावे. किचनच्या ईशान्य कोपऱ्यात मातीचे पाण्याचे भांडे ठेवून त्याच्यातील पाणी प्यावे. किचनच्या बेसिंगमध्ये रात्री खरकाटी भांडी तशीच ठेवू नये. चार. पुरुषांनीच आंघोळ करून घरातील मंदिरातील देवदेवतांची पूजा करावी. मंदिरात कुलदैवत, कुलदेवी, घंटा, गणेश मूर्ती, शंकराची पिंड, लंगडा बाळकृष्ण, शंख आराध्य दैवत असावे. देवी किंवा देवीचे दोन फोटो किंवा मूर्त्या असू नयेत. मंदिरात नेहमी तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. डाव्या बाजूस व दोन अगरबत्ती उजव्या बाजूस लावाव्या. हप्त्यात एकदा तरी पूर्ण घरात धूप फिरवावी. सहा. घरामध्ये devghar सोडून इतरत्र देवाचे फोटो किंवा मूर्त्या ठेवू नयेत. devghar हे नेहमी पूर्व, ईशान्य, उत्तर दिशेतच असावे. सात. पूर्व, ईशान्य व उत्तरेला फुलझाडे लावावी. सुकलेले झाड ठेवू नये. पूर्व, उत्तर, ईशान्येला तुळस लावली लावून तिची दररोज पूजा करावी. घरात कोणतेही काम करताना पूर्व, ईशान्य व उत्तर ईशान्येलाच तोंड करावे.
आठ. घड्याळ व कॅलेंडर पूर्व, ईशान्य किंवा उत्तर दिशेलाच लावणे. नऊ. बाहेरून आल्या आल्या लगेच चप्पल घालून घरात येऊ नये. फ्रेश होऊन देवाला नमस्कार करूनच चप्पल आत घालाव्यात. दहा. घरात कोणाबद्दलही वाईट बोलू नये. नवरा बायकोंची भांडू नये. मुलाबद्दल चांगले विचार करावा. अकरा. घरात जुन्या वस्तूंचा साठा, जुन्या न वापरत असलेल्या वस्तू, फाटलेले जुने कपडे, भंगार, रद्दी जमा करून ठेवू नये. जुने कपडे पायपुसणी म्हणून वापरू नये. बंद इलेक्ट्रिकल वस्तू इतर लगेच विकून टाकाव्या व किंवा दुरुस्त करून कोणत्याही विजेचे बटन बंद अथवा खराब असू नये. बारा. सकाळ संध्याकाळ घरात श्लोकाचे पठण करावे. घरात सतत मंत्रोच्चार करणारी मशीन लावावी. थोरांचा आदर करावा, कोणालाही दाखवू नये. आई वडिलांचा नेहमी आदर करून त्यांची सेवा करून त्यांचा आशीर्वाद घ्यावा. तेरा. छोटे छोटे उत्सव आनंदाने साजरे करावे. जमेल तशी बचत करावी. चौदा. कर्त्या पुरुषाने घरात किंवा ऑफिसमध्ये कोणत्याही निर्णय घेताना पश्चिम किंवा दक्षिणेकडे पाठ करूनच बसावे. पंधरा. मरण पावलेल्या व्यक्तीचे फोटो घरात लावू नये किंवा ठेवू नये. प्रत्येक वर्षी पितृपक्षात त्याची मनोभावे पूजा करावी. जर त्यांचे फोटो लावायचे असेल तर उत्तर दिशेच्या भिंतीवर दक्षिणेकडे तोंड करून लावावे. सोळा. वर्षातून एकदा सहपरिवार कुलदेवी कुलदैवताच्या दर्शनास न चुकता जाऊन यावे. हे करताना नातेवाईकांना भेट भेट देऊ नये. सतरा. एकदा वास्तुशांत व वर्षातून दोन वर्षातून एकदा सत्यनारायणची पूजा घालावी. अठरा. ब्रह्मस्थानामध्ये बसू अगर झोपू नये. अक्कलकोंडा वाढेल. शुभकार्यही करू नये.
एकोणीस. शुभकार्याच्या निमित्ताने जोडप्यांना घरी बोलवून त्यांचे यथायोग्य स्वागत करून जेवू खाऊ घालणे, थोरांचे आशीर्वाद घेणे. वीस. कामाचे तसेच खर्चाचे लिखित स्वरूपात नियोजन करावे. एकवीस. घरात हसत खेळत वातावरण ठेवावे. सर्व कुटुंबाचा हसरा फोटो घरात नैऋत्य दिशेच्या भिंतीवर पूर्व उत्तरेकडे तोंड करून लावावा. शेजाऱ्याशी चांगले संबंध ठेवावे. सर्वांबरोबर मनमोकळेपणाने राहावे. बावीस. व्यवहाराचे निर्णय घेताना शांत डोक्याने घेणे, भावूक होऊ नये. तेवीस. गोळ्या औषधांना आग्नेय कोपऱ्यात बॉक्समध्ये न दिसतील असे ठेवावे. चोवीस. कोणत्याही प्रकारे घरात पाणी टिपकता कामा नये. पंचवीस. दक्षिण किंवा पूर्वेलाच डोके करून झोपावे. सव्वीस. निर्माल्य घरात जास्तीत जास्त सात दिवसच ठेवावे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आवर्जून लिहा.